हे आहे GTPL SPN digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. कोल्हापूरकरांचं मांसाहार प्रेम जगावेगळं आहे. कोल्हापूरच्या वैशिष्ट्यांचा उल्लेख करताना तांबड्या पांढऱ्याचा उल्लेख झाला नाही असं होऊच शकत नाही. कोल्हापूरच्या तांबड्या पांढऱ्याची चव जगभरातल्या खवय्यांना भुरळ घालते. मटणावर तुटून पडणाऱ्या याच कोल्हापूर जिल्ह्यात एक संपूर्ण शुद्ध शाकाहारी गाव आहे. हे कदाचित तुम्हाला सांगून पटणारही नाही, पण आज आपण त्याच गावाला भेट देणार आहोत. कोल्हापूरपासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावरचं हे आहे कोगील खुर्द. 1300 लोकसंख्येच्या कोगील खुर्दमध्ये वारकरी संप्रदाय मोठा आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक असलेल्या या गावात स्वयंभू मरगाईच्या मंदिरासह 6 देवस्थानं आहेत. पायऱ्या चढून मरगाई मंदिर परिसरात पोहोचल्यावर दीपमाळ दिसते. मंदिराच्या सभामंडपातून आत गेल्यानंतर गर्भगृहात आपल्याला मरगाईची मूर्ती पाहायला मिळते. या मरगाई मंदिरात दुर्गाबाई ही विराजमान आहे. हे मंदिर प्राचीन असून सध्या या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. या मरगाई मंदिराच्या बाजूलाच गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. ग्रामदेवता मरगाई देवी लिंगायत समाजाची उपस्य देवता असल्यानं हे गाव शाकाहारी आहे. मरगाई देवीचं देवस्थान कडक असून या देवीला हिंसा केलेली चालत नसल्याचं गावकरी सांगतात.
माझ्या गावची थोडक्यात माझी स्थिती जर बोलायचं म्हटलं तर माझ्या गावामध्ये 6-7 देवस्थान आहेत आणि त्यापैकी संयमी देवस्थान म्हणून मरगाबाई, दुर्गाबाई अशा दोघी त्या ठिकाणी आहेत. दोन्ही संयम झालेले आहेत आणि इतकं कडतर आहे आणि गाव संपूर्ण आज त्या कारणाने लिंगायत आहे. या गावामध्ये त्या देवीच्या क्षेत्रामध्ये हिंसा होत नाही, हिंसा चालत नाही.
चुकून कुणी मांसाहार केलाच तर त्याच्यावर संकट येतं अशी इथल्या ग्रामस्थांची धारणा आहे.
काही लोक या गावामध्ये आली, त्यांना अनुभव नव्हता, त्यांनी या ठिकाणी गावामध्येच ते मटण शिजवून क्षण खाल्लं, पण त्यांची परिस्थिती आडवी पडली महाराज. त्यांना हागवक चालू झाली. बराच त्रास झाल्यानंतर आमच्या पुजाऱ्याने त्यांना सांगितलं आणि त्यांचं ते सगळं थांबल्यानंतर त्या वडिलांनी आज त्या देवीपासून एक फरलांगवर अंतरावर दगडी पायऱ्याचं त्यांचं नामकरण केलं. असं त्या ठिकाणी त्या देवीचं महत्त्व आहे.
मरगाईवरच्या श्रद्धेतून कोगील खुर्दमध्ये आजवर कुणीही मांसाहार केलेला नाही.
आमचं गाव पूर्ण म्हणजे शुद्ध शाकाहारी आहे आणि गावाचं महत्त्व म्हणजे आमच्या ग्रामदैवतच पूर्ण शाकाहारी आहे. पहिल्यापासूनच अशी रूढ आहे की आमच्या गावात अंडी मटण गावात कोणत्याही चुलीवर आजपर्यंत शिजलेलं नाही. आमच्या जवळजवळ 3 पिढ्या हे सांगत आले की आज पण तुम्ही खाऊ नका हे. मग अशी लोकांची आहे परंपरा की आजपर्यंत जी 3 पिढ्यांची सेवा चालत आलेली आहे, म्हणजे अशी जी परंपरा जी चालत आलेली आहे ती आजपर्यंत आम्ही ती पाळत आलेलो आहे.
सगळीकडं तसं मरगाबाईचं देवस्थान ऐकण्यात आहे की मांसाहारच असतो मरगाबाईच्या देवाला, पण एकमेव असं आमचं गाव आहे मरगाबाईच्या देवळाच्या बाबतीत की ही शाकाहारी मरगाबाई देवस्थान आहे.
या गावातलं कुणी मांसाहार करत नाहीच, पण बाहेरचं कुणी मांसाहार करून गावात आलं तर त्याला त्रास होतो याची उदाहरणं इथले ग्रामस्थ सांगतायत.
पूर्वी एक वेळ असा एक अनुभव आम्हाला आला की आमच्या ह्याच्यात म्हणजे कारकिर्दीमध्ये एक KMT बस गावात सुरू झाली नवीन आणि पहिल्याच दिवशी त्या कंडक्टरने गावात बसमधून डबा आणला होता मटणाचा आणि गावात आल्यानंतर टर्न मारून बस उभा राहिली आणि परत ती बंद करून त्याने एक टायमिंग होईपर्यंत 5-10 मिनिटं तिथं थांबवली. तेवढ्यात ती बस काय परत स्टार्ट झाली नाही. मग गावातल्या लोकांनी ढकलली, मग काय ट्रॅक्टरनं ओढली, चालू झाली नाही. मग असंच आमच्या गावचे पुजारी काय म्हटले की गावात काय तुम्ही मटण खाऊन आला काय, म्हणजे नंतर शंका आल्यानंतर विचारलं त्यांनी, मग मटण खाऊन आला काय किंवा काय झाले, तर त्यांनी सांगितलं आम्ही डब्यातनं घेऊन आलो. मग ते मटण फेकून द्या आणि आमच्या हातपाय वगैरे धुवून आमच्या ग्राम देवाला तुम्ही नमस्कार करा हातपाय धुवून. मग त्याने तसं हातपाय धुवून नमस्कार केल्यानंतर आल्यानंतर लगेच चावी लावल्याबरोबर बस स्टार्ट झाली. हा म्हणजे आमचा सगळ्यात मोठा अनुभव.
फाळा वसूल करणारे तलाठी गावात आले, टेबलावर त्यांना बसलेल्या जाग्यावर तशा उलट्या चालू झाल्या. अगदी म्हणजे एक तासभराचा घोळ घातला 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 गोलगोल लोळायला लागली ती. आणि विचार करा, त्यावेळी पुजाऱ्याला त्यांना सांगितल्यावर त्यांना सांगितलं मी खरोखर मटण खाऊन गावामध्ये आलो आणि त्यांना प्रत्यक्षात आपला कबूल केली चूक आणि गुरु पुजाऱ्याने आपल्या अंगावर शेतोडामध्ये आंघोळ घातली आणि त्याला सांगितलं. मग त्यांची असे या देवाचे गावामध्ये परंपरा चालू झालेली आहे.
म्हसोबा दैवत म्हणून ते गावापासून जवळजवळ 1 किलोमीटर बाहेर अंतरावर आहे आणि त्याला गावात प्रवेश नाही महाराज. आणि त्या देवाला कारण का तो म्हसोबाच आहे, पण त्या त्या ठिकाणी त्याचं शास्त्र वेगळं आहे. फार पुराण कालापासून मला वाटतं की बघा ज्ञानेश्वर महाराजांच्या कालापासून त्या त्या दैवताचं तिथून मोरून एक निष्ठ त्याची जरा कमतरता होत आली. पडले वळण इंद्रियाचा काळा या नियमाप्रमाणे सगळ्या गावाने त्यांना ती वर्षाला जत्रा करणे, बकरी कापणे, गावातच, गावाच्या बाहेर जाऊन तिकडे तिची हत्या करायची, गावाच्या बाहेरच इथून खायचं, तिकडे भांडत सुद्धा गावात आणायचं नाही, खाऊन गावात यायचं नाही, मुक्काम तिकडेच करायचा. अशी अजून या गावामध्ये त्या आमच्या गावच्या म्हसोबा दैवताची परंपरा अजून गावात चालू आहे.
बदलत्या काळानुसार तरुण पिढी प्रथा परंपरांमध्ये बदल करताना दिसते. कोगील खुर्द मात्र याला अपवाद आहे. इथल्या तरुणांनी सुद्धा शाकाहाराची परंपरा जपली आहे.
ते आता जरासा बदल होत चाललेला आहे या गावामध्ये, कारण आता शिकलेले लोक भरपूर झाले, बरे अंगठे बहादूर सगळे लोक. आता कोण म्हणजे गावात शिकलेल्या कारण आता त्याची कोण दाद मागत नाही. आज देवा धर्माला कोण एवढी पाळणारी लोक राहिली नाहीत. पण अजून माझ्यासारखा जो समाज आज 80 वर्षाच्या काळातला गावात आहे तो त्या परंपरेनं परत दशक मग तो सगळ्यांना जरी शिकले असले काय असली तर त्या नियमाप्रमाणे चालतात.
ग्रामस्थ न चुकता दर शुक्रवारी देवीचं मनोभावे दर्शन घेतात.
या गावाला आतापर्यंत कुठलं एवढं व्यतिरिक्त संकट आलेलं नाही. अगदी आहे त्या परिस्थितीत खाऊन पिऊन गाव सुखी समाधानी आहे. फक्त त्या देवीच्या तळावर देवीमध्ये एक आज सांगण्याची गोष्ट संपूर्ण त्याच्या आधारतेवर जीवन आपलं जगतायत. आज या गावामध्ये 1200 त्या वर्ण अशी लोकवस्ती आहे. या लोकवस्तीमध्ये प्रत्येकाच्या मुखामध्ये प्रत्येक शुक्रवार घरगुती माणूस चुकणार नाही महाराज. त्या ठिकाणी जाऊन देवीचं दर्शन घेऊन येणार. बाहेरगावच्या लोकांनी अनुभव नाही.
मरगाईच्या पांढरीत आजवर कधी वादविवाद सुद्धा झाला नसल्याचं सांगितलं जातंय.
मला वाटते 500 वर्ष पूर्ण झाली त्या वृक्षाला. तो आहे तो आहे अशा परंपरेनं गावात चाललेला आहे. आणि गावातले लोक अगदी निष्ठेनं देवाची त्या देवीची पालणूक करतात. अनेक या देवीच्या आधारावर सर्वांचं जीवन अगदी सर्व सुखरूप आहे. त्या परिस्थितीत सगळेजण भांडण तंटा वगैरे गावात काय विशेष नसतो. आणि काय बोलता बोलता मी तो पण चालतो, पण एवढं नाही. आज हिंसा होत नाही, एखाद्याचा अत्याचार कधी झालेला गावात ऐकायला आलेला नाही. असं हे गाव एक निष्ठेनं आज पवित्र आहे, एवढंच सांगते तुम्हाला.
सरपंच सुरेखा कांबळे यांनी गावातील सगळी लोक सगळे सण उत्सव आनंदाने साजरे करतात असं सांगितलं.
आमचं गाव म्हणजे छोटंसं आहे, 1200 ते 1300 लोकसंख्या असेल.
आणि सगळे सण वगैरे आम्ही सगळे गाव मिळून एकत्र साजरे करतो. खूप छान आहे. इथली माणसं खूप साधी आहेत.
या गावातलं महादेव मंदिर वैशिष्ट्यपूर्ण रचनेत बांधण्यात आलंय. या मंदिरात एक छोटंसं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. बारमाही वाहणारा झरा हे या शिवमंदिराचं एक खास वैशिष्ट्य आहे. आमदार Satej Patil यांनी गावातील मरगाई देवी मंदिर, विठ्ठल मंदिर आणि महादेव मंदिराच्या उभारणीसाठी योगदान दिलंय. गावातली एक विहीरच गावकऱ्यांची तहान भागवते.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था विहीर आहे आमच्या गावामध्ये. त्या ठिकाणी अगोदर बोर होती, त्याच ठिकाणी ती विहीर ती तयार केली आणि त्या विहिरीवर आता आमचं गाव संपूर्ण पाणी पितं.
वारकरी संप्रदायाच्या संस्कारात वाढलेलं हे गाव आज सुद्धा या संप्रदायाच्या परंपरा जीवापाड जपताना दिसतंय. अख्खं गाव शाकाहारी असणं हे अनेकांना पटणार नाही, पण कोगील खुर्दनं गेल्या अनेक पिढ्यांपासून आपली ही ओळख जपली आहे. इथले ज्येष्ठ ग्रामस्थ कोगिलकरांचा आहार पूर्वापार शाकाहारीच असून तो नेमका कधीपासून सुरू झालाय हे माहिती नसल्याचं सांगतायत. कोल्हापूर जिल्ह्यातील गावोगावच्या जत्रा त्या जत्रेच्या निमित्तानं जमणाऱ्या मांसाहारांच्या बेतासाठी प्रसिद्ध आहेत. कोगील खुर्द गावची यात्रा मात्र शुद्ध शाकाहारीच असते. मांसाहार करणं दूरच, कोगील खुर्दमध्ये मांसाहाराचा वास सुद्धा चालत नाही. आज समाजासमोर व्यसनाधीनतेचा मोठा प्रश्न आहे, पण भक्तिरसात आकंठ बुडालेल्या या गावात व्यसनाधीनतेचा लवलेश सुद्धा दिसत नाही. अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासातलं हे शुद्ध शाकाहारी गाव नेमकं कसं आहे, कोगील खुर्दकरांचं मांसाहाराशिवाय कसं जमतं हे एकदा प्रत्यक्ष बघायलाच हवं असं तुम्हाला वाटत असेल, पण कोगील खुर्दमध्ये तुम्ही मांसाहार करून जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे. मग तुम्ही संपूर्ण शाकाहारी कोगील खुर्दच्या भेटीचा बेत आखा. आम्ही तुम्हाला अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासात भेटतो एका नव्या ठिकाणासह.